मी एवढा सुरात गातो रे खोरात गातो तू एवढा गाडा बोलून टाको मी तुला बक्षीस देतो मी हाडाचा कवी आहे वाढ वाड़ वाढला नाही ही लोककला आहे हे सातसूर विचूर आम्हाला काय आमच्या वाढवडाला वाड़ माहिती नाही जिजी जिजीचा जी जी केला असं डफावर गायकी केली त्याची अवलाद मी आहे यदा वाकडा मी गातो पण कवी हा हाडाचा लागतो या शक्ती तुऱ्यात मी सांगतो तुमचा जो कोण कवी आहे जो कोण कवी आहे नाहीतर तुमच्यात जर दम असल तर आता इथं यायचं एक विचार कुणीतरी विषय द्यायचा तुमच्या कवीने लिहायचा किंवा मी लिहितो असल हिमत असल ऐपत पण असल इथं यायचं आणि हुशार तिकडं हा संपतो सांगतो आता मी काळा गावठी माणूस माझा आई वडील आपलं काळ त्यांच्याकडे मी काढलं आलो आता जसं माझं आई वडील काढलं तसं तुमच्या तुलत्यांचं पण आई वडील तुमचं पण काढ मला काय प्रॉब्लेम नाही आता जर माझ्या घरात जर वेस्ट इंडिज आला असेल तर अर्थात वाया करून खेड्यात तुमच्या काही शास्त्रच बोलायचं नाही तर असं बोलायचं मी तयार आहे अरे तात्पर बोलन मी लय माझे देवालयाचे आणि त्यातल्या त्यात बोलणार बरं गंमत कशी तुम्हाला एक ऑब्झर्वेशन करा ह्यांचं कसं असतं कमराच्या खालचं जरा बोलायचं लागतो बिकतो झांबतो ह्या माझ्या हातात घे आणि त्याच्यात घे मागच्या वारीला म्हणतात मी तुला काळ्या चोकीचा बोलल्यानंतर मी म्हटलं आता मी काळा तर विजय निगम पण बघू आमच्या ते पण काळ्या चुकीचं मला म्हणतात का लाल चोकीचा नाही बरोबर आता मला सांगा त्याच्यावर ते म्हणतात त्याच्यावर काय म्हणतात त्यांची म्हणतात विजय निगमांची काळी चोच कधी का बघितली म्हणजे त्यांना म्हणायचंय कमरेच्या खालचं तर मी म्हणतो गेल्या चार वाऱ्या तुम्ही मला काळ्या तुमची काळ्या तुझा तोंडात चोच कधी घेतली सांगा माझी तोंडात चोच कधी घेतली होती सांगा राजेश कदम असली हुशार ही दोन खंड आहेत ना आपण थोकून टाकलं छान आपण सांगितलं तुम्ही मेला मेला काय मी आज तुमचा श्राद्ध घालतो मी आज तुमचा श्रद्धा घालतो जेवाला या अरे माणूस मेलेवर श्राद्ध घालतात मेलेवर जेवण कसा असा त्याला भुताटकी सारखा ना दिवस रात लागतोय सकाळी संध्याकाळी आणि लागत राहणार तुम्ही ज्या प्रमाणे पहिली वारी केली त्याप्रमाणे वारी केली आता जाऊन झुडगुस घातलात कसा धुडगुस तुमच्या कवीवर तुम्हाला जो बोलायला होणारा जो कोण हमालाय आहे त्याच्या छातडावर कसा थया असतो ते बघायचं पहिला भाग देतो त्यासवून प्रेम पैसे भिजले प्रणित भिंगे सिद्धेश हातडकड प्रणव भिंगे यांकडून रुपये आणि आईचा गण गायला सांगितलंय हा फसू तू फसवून प्रेम करताना बाई त्याला हिशोब पैकी चपैकी त्याला हिशोब पैकी चपैकी आणि स्वरूप विषय ह्या मारदानी लेखनी पुढ राजाजी बुवा

जे कोणी तुझा हमाल आहे त्यांनी इथं यावं एक मिनिट गाणं बोलून दाखवायचं जो कोणी विषय घेत त्याच्यावरती आणि मग काय करायच्या ह्या मारदाने

आम्ही पण बघलत व्हायचं पैसा आलं सुशील भारती आहे अजून आले नंतर आमची मावली दोनशे रुपये कोलवाडी चौदा सप्टेंबरला पन्हाळजेला वारी आहे आणि कोंडवाडीत आहे या बारीला नक्की या आणि प्रतिस्पर्धी शाहीर आहेत आपले खिरक बुवा मनीषा कोळी गाव वेरवली आमच्या लांजाचे आहेत आणि त्यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आले आहे थँक्यू आणि निलेश पवार कवी सम्राट यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक एमपीएससी काय बोलले एमपीएससी पी स्वप्न बघणार आणि एमपीसी वरती बोलायचं नाही कोतवालाचं स्वप्न बघणार आहे ते बिचारा तो एस सी नाही त्याच्या पोटावर पा निघाले गेले कोतवालाचं स्वप्न बघणार आणि एमपीएससी वरती बोलायचं नाही पण ताकट आजपासून बोलणार नाही मी म्हणतो आता राहून आपला म्हणू मांडे काय कापायची नसते म्हणतो घे आणि सोट्या काहीतरी बोलले काय सोटे काढेल अरे माझा सोट्या एवढा का, का लागतो तुला माझा हातात घ्यायचं नाही तू आणि मी काय देण्यात काय जर म्हणतो तोंडाव ठोकला तर पुसून टाकायच तेवढाच करा तोंडाव ठोकलोय ना आयुष्यभरांना डाग ठिकाणी लागलेला आहे राजे गेला कोणते लागला मी सांगतोय अशी आगागुरी करायची असेल तर मला लय मजा येते लय मजा येते बोल बोलत त्यांना भासून काय मी પૂરતા વિષય ઘલા વિષય काय म्हणतात हा काय बोवा आहे काय हा काय आईच्या पोटातून आलेला आहे काय अरे हे तर तुम्ही खुळ म्हणून मी तुम्हाला तर खुळ्याच्या पुढचं फक्त येड जावा म्हणतात एवढंच म्हटलं आता गमत कशी अरे सगळ्यांना माहिती आहे आईच्या पोटातून सगळे येतात पण आईच्या पोटातून काय बाळ जन्माला येत आईच्या पोटात जो जो बाळाचा पिंड राहतो तर काय ब्ल्युटूथ येत नाही त्याच्यासाठी पुरुषच लागतो की नेह हो। मी बाईची बाजू मांडायची बाईचीच बाजू मांडायची ती सांगायची नाही हा आरतीला आल्यावर दोघं समान पण आधी तुम्ही आईचाच उद्धार करायचा आम्ही बापाचा उद्धार करणार आम्ही कुठं बोललो आईशी शिवाय आम्ही आलो पण आई तुम्ही श्रेष्ठ करायची यांना ना मनाचा मोठेपणा नाही की चुका आहेत त्या बाबा सुधरायच्या ह्या त्या कसं धमति तर वेळ संपली आता पुढं अरे थांबत देख। देख देख एक गाणं जरा घेतो ते हलो हलो माझो आम्ही ऐकलाय तुम्ही म्हणता घ्या नका घ्या आय डोंट केअर तुम्ही त्या लांजा म्हणजे आता भीक मागत आलात त्यांच्या पायापर्यंत आलात आणि माफी मागितली हजारदा म्हणून तुम्हाला ते माफ केलेलं आहे शक्ती तुला तुमच्यामुळे थांबणार नाही माझ्यामुळे थांबणार नाही तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या काय बोलतोय करण्या विकास घेतलाय घ्यास विश्वास